नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे आजपासून चार दिवस मराठवाडा दौऱ्यावर आहेत. सध्या उद्धव ठाकरे हे पैठण तालुक्यातील नांदर गावात पोहोचले आहे. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जात शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी उद्धव ठाकरेंनी राज्य सरकारने दिलेली अतिवृष्टी नुकसानीची भरपाई प्रत्यक्षात किती मिळाली, मिळाली की नाही याची माहिती घेतली. आत्ताच्या आत्ता कर्जमुक्ती करा, तातडीने हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या अशी मागणी उद्धव ठाकरेंनी केली आहे. मी कोणताही राजकीय प्रचार करायला आलो नाही, तुम्ही सर्व कंटाळला आहात. दरवेळी निवडणुका आल्यावर आम्ही राजकीय नेते येतो, तुमच्या कोपराला गूळ लावून जातो. तुम्ही भोळे भाबडे आहेत, स्वप्न दाखवलं की बळी पडतात आणि आपलं आयुष्य देऊन टाकतात. मराठवाड्यावर गेल्या वर्षभरात आपत्तीपासून आपत्ती येत आहे. पाऊस थांबायचं नाव घेत नाही. आता पाऊस पाठच सोडणार नाही असं वाटतंय. कधी नव्हे ते एवढं मोठं संकट मराठवाड्याने अनुभवलंय. मराठवाड्यावर कधी एवढी मोठी आपत्ती कोसळली असेल माहीत नाही. एवढंच नाही तर ज्येष्ठ शेतकऱ्यांनी सांगितलं असा पाऊस पाहिला नाही. मी तेव्हाही आलो होतो, माझ्या दौऱ्याची टिंगल केली. मी शेतकऱ्यांशी बोललो, तुमची मागणी मांडली. एक तर हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजे, ही मागणी बरोबर की चूक तुम्हीच सांगा. थकीत कर्ज फेडणार कसं? हातातील पीक गेलं, खरीप गेलं, रब्बी कसं घेणार? जमीन खरडून गेलं आहे, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी सरकारला गंभीर इशारा दिलेला आहे. सरकारला त्यांनी प्रत्येकी पन्नास हजार रुपये हेक्टरी द्या, लवकरात लवकर कर्जमुक्ती करा असा थेट इशारा त्यांनी सरकारला दिला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.